छान असा सुंदर सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. सरांडी बुज वर्सेस वेंडली, जबरदस्त क्रिकेटचा सामना, कबड्डीचा सामना या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. पंच म्हणून गावकरी आमचे बंधू या ठिकाणी उपस्थित आहे. तरी आमचे लाडके अध्यक्ष ते म्हणजे मंगेश भाऊ टोंगे, वेळ न वाया घालवता या दणदणीत अशा कबड्डीच्या सामन्याला सुरुवात होईल. शिवप्रतिष्ठान पर्व सहावे या ठिकाणी आयोजित अध्यक्ष श्री माननीय मंगेश भाऊ टोंगे या ठिकाणी उपस्थित नाही, कुठतरी नाश्ता करायला गेला असेल. रात्र घटल्याच्या नंतर थोडस त्यांनाही त्रास आहे. जेवढं लवकर होऊ शकते मंगेश भाऊ टोंगे यांना माझं कळकळीचं विनंती आहे की त्यांनी सुंदर असा हा खेळ चाललेला आहे. कमिटीचे काही मेंबरही ग्राउंडच्या बाजूला.
आणि स्टार्ट झाली कबड्डी.
बसून जा.
पंच नेमलेले काही मामूली नाही, कुठलाही निर्णय घेऊ शकतात, त्याच्यामध्ये त्यांनी सक्षम आहे. असाच एक सुंदर निर्णय या ठिकाणी ठराविक झालेला आहे आणि सुंदर अशा शब्दामध्ये या ठिकाणी परत एकदा या गोड अशा कबड्डी खेळाला सुरुवात झालेली आहे.
भाऊ, बाजूला येऊन जा ना तुम्ही, बाजूला येऊन जा ना, रेफरी आहे बाजूला येऊन जा.
विलास भाऊ कोयताडे या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे गुरुदेव सेवा मंडळाचे दुधाळा उपस्थित, त्यांना धन्यवाद आल्याबद्दल. त्यानुसारी भजन गुरु श्री गुरुदेव भजन मंडळाचे आमचे मामाजी उमाकांतजी बोबडे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचं सुद्धा धन्यवाद. शेतामधून मोलाचा वेळ काढून ते या ठिकाणी आले, खूप खूप आभार. मंडळ त्यांचं ऋणी आहे. लगेच चाललेला खेळ, सुंदर चाललेला असा खेळ आहे. सरांडी बुरुज वर्सेस वेंडली. लगेचच चांदूर बाजार वर्सेस मामला ग्राउंड नंबर 1 वर. दोन्ही कमिटी संचाच्या कर्णधारांनी उपस्थिती दर्शवावी
येतो येतो येतो.
आणि
सांगितलंय, सुट्टी सांगितली मी.
आपला संच हा सादर ठेवावा. लगेच अवघ्या 30 सेकंदामध्ये या चांदूर बाजार वर्सेस मामला या खेळाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर होणारा घमासान असा सामना राहील. सुंदर टॅकल पण तेवढीच सुंदर रेड या ठिकाणी पाहायला मिळाली आपल्याला वेंडली कडून. ऑफिशियल या ठिकाणी आले आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हो, गोटं बरोबर आहे. आताच पॉईंट नेला होता ना दोघांनी ना, त्यानंही पॉईंट टाकले दोन.
Super tackle, super tackle, super tackle आहे. शेवट म्हणजे शेवटची होईल का हे? अजिबात ना, नंतर नाही ना. याच्या पहिले सुपर टॅकल होतं गोपालदा.
लवकर चालू करावा. चांदूर बाजार वर्सेस मामला.
सुपर टॅकल ऑन आहे.
छान असा कुठलाही खेळाडू हा एम्पायर पाशी जाणार नाही. कुठला ओम काके, तुम्ही त्या कोपऱ्यातून उठा आणि या बाजूला थर्ड रेफरी म्हणून काम करतील. तथा मारुतीजी लिंगे, तुम्हाला कळकडे तिथून तुम्ही उठा आणि या कोपऱ्यात राहा, रेफरी म्हणून काम करा, तिसरे रेफरी म्हणून. एवढे एकाच ग्राउंड मध्ये 4-4 5-5 रेफरी आहे, प्रश्नचिन्ह कुठेही उभं झालं नाही पाहिजे. सुंदर असा हा खेळ चाललेला आहे कबड्डीचा. सीसीटीव्ही ही त्यांना माणसानं बनवलेली आहे, त्याच्यामुळे प्रतिसाद घ्यावा आणि आनंद घ्यावा या कबड्डी खेळाचा. याच्यानंतर लगेचच होणारा सामना म्हणजे चांदूर बाजार वर्सेस मामला. चांदूर बाजार वर्सेस मामला या दोन्ही संघाच्या संघनायकांनी कळकळीची काळजी घ्यावी आणि आपला चमू हा ग्राउंड नंबर 1 वर सादर करावा.
त्याच्यानंतर ऑफिशियल टाइम
कोणता आहे? चांदूर बाजारचे आहे कोणी?
raider out, 1 point Sarandi, time out, official time out.
दोन्ही टीमचे संघनायक या ठिकाणी चांदूर बाजार ही टीम दिसत आहे मला. धन्यवाद सर, तुम्ही आमच्या शब्दाचा मान ठेवला. लवकरच अवघ्या 2 मिनिटांमध्ये तुमचा या ठिकाणी सामना विरुद्ध मामला, चांदूर बाजार विरुद्ध मामला. मामल्याची टीम दिसत नाही, कुठेतरी आहे रेस्टमध्ये आहे, बॅक साईडलाच बसली आहे, तेही तयार आहे. तर पटकन आपण सामना घेऊन घेऊ.
Raider साहेब 1 पॉइंट सरांडी.
पंचाचा निर्णय हा अंतिम राहील. पंच म्हणजे असे तसे नाही, पर्व हे सावे आहे. शिवछत्रपती प्रतिष्ठान यांचे पर्व सावे. याच्यामध्ये चालू असलेले हे कबड्डीचे खेळ हा मातीचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा या ठिकाणी सुरू असलेला हा खेळ. पंच म्हणून नेमणूक केलेले
थर्ड रेड आहे का?
अनुभवी तिथं या ठिकाणी धुरंधर उपस्थित आहे, गुणलेखक उपस्थित आहे आणि रेफरी उपस्थित आहे. माझी कळकळीची विनंती आहे या खेळाचा आणि याच्यानंतरच्याही खेळाचा माझी कळकळीची विनंती आहे की कुणी खेळाडूंनी तिथे जाऊ नये. कॅप्टन अथवा कोचला बोलाची परवानगी आहे पंचासोबत, त्यांनीच बोलावं. खेळाडूंनी मैदान सोडू नये कृपया.
अरे लावलं. थर्ड आहे का रे?
आता पाहिजे ना, आता मग एकूणच काय कर म्हणता.
1 point raider safe 1 point. बाकी चुप.
ए बाबू, ए मारुती थांबून जा तू.
Raider out 1 point Vendli.
छान अशी सुंदर कबड्डी या ठिकाणी चाललेली आहे. खूप मला वाटते शेवटचा काहीतरी वेळ बाकी असेल. 18-10 असा गुणांक दिसत आहे. सुंदर असा ट्रॅकल या ठिकाणी
Raider out 1 point Sarandi.
बाहेर निघल्यानंतर लगेचच
शेवटचे 5 मिनिट.
शेवटचे 5 मिनिटं अनाउन्समेंट झालेले आहे. सुंदर असा हा चाललेला खेळ सरांडी बुज वर्सेस वेंडली या ठिकाणी चाललेला हा खेळ.
पाच दा तू दबली नाही दबली.
भाऊ तिथे LED नसेल तर मला सांगशील गोपाल.
हो नाही लागली.
रातची वेळ होती, डायरेक्ट चमकून सावली पडून पाहा लागते.
हो इकडे देतो भाऊ, टेन्शन नको इकडे देतो तू टेन्शन. इकडे कधी स्क्रीनवर जात.
मला त्या दिवशी 19 कर म्हणलाय मला दे पाचशे दे म्हणते करतो मी. हो ना, आता 19 कर मला.
गोपाल LED वर जाऊ नका तुम्ही.